इकडं सरकार स्थापनेचा गोंधळ चालू असताना तिकडं संसदेत ठाकरेंचे ओमराजे कडाडले, भाजप सरकारला घेरलं. लोकसभेत ओमराजेंचं जोरदार भाषण. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना खासदार ओमराजे निंबाळकर आपल्या भागातील वेगवेगळे प्रश्न लोकसभेत मांडताना दिसून आले. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
सभापती महोदया, मला आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयाचं लक्ष या गोष्टीकडं केंद्रित करायचं आहे की धाराशिव तुळजापूर सोलापूर हा जो नवीन रेल्वे मार्ग आपण त्या ठिकाणी करतोय, याच्यामध्ये सुरुवातीला जेव्हा ह्या मार्गाची घोषणा झाली त्यावेळेस थेट खरेदीच्या माध्यमातून हा प्रकल्प त्या ठिकाणी होणार होता. पण दुर्दैवानं दोन हजार बावीसला काय बदल झाला माहीत नाही, पण सक्तीच्या भूसंपादनानं हा प्रकल्प त्या ठिकाणी केला जातोय. थेट खरेदीच्या माध्यमातून जर हे भूसंपादन झालं असतं तर त्या माझ्या Dharashiv Loksabha मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना पाच पटीनं त्या ठिकाणी मोबदला मिळाला असता. पण दुर्दैवानं सक्तीचं भूसंपादन त्या ठिकाणी होतंय, ज्याच्यामुळं चार पटच मोबदला मिळतो आणि तो सुद्धा रेडी रेकनरच्या दराप्रमाणे मिळतोय. महाराष्ट्रातले जेवढे नवीन रेल्वे मार्ग झाले ते सगळे थेट खरेदीच्या माध्यमातून, वाटाघाटीच्या माध्यमातून झालेत. पण दुर्दैवानं हा जो रेल्वे मार्ग आहे, जो जिल्हा आकांक्षित जिल्ह्यात येतो, ज्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्यात, मला वाटतं त्या शेतकऱ्याच्या जमिनी त्या ठिकाणी संपादित करत असताना फार मोठा अन्याय त्या ठिकाणी माझ्या भागातल्या शेतकऱ्यावर होतोय. सभापती महोदय, माझं दुसरं लक्ष रेल्वे मंत्री महोदयांचं या गोष्टीकडे वेधायचं आहे की लातूर मुंबई ही रेल्वे गाडी नवीन इंटरसिटी तरी चालू करणं अतिशय गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात आपण रे रेव्हेन्यू सुद्धा जी आता रेल्वे गाडी चालू आहे लातूर मुंबई, तिचा रेव्हेन्यू जर चेक केला, तिची जर ऑक्युपाईंग कॅपॅसिटी आपण चेक केली तर ह्याला सुद्धा चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी परफॉर्मन्स होऊ शकतो, चांगल्या पद्धतीने रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो. तर लातूर मुंबई ही नवीन गाडी त्या ठिकाणी इंटरसिटी चालू करावी ही एक माझी महत्त्वाची मागणी आहे. बार्शी रेल्वे स्टेशन अमृ सभापती महोदय फक्त एक मिनिट द्या मला. रेल्वे अमृत योजनेच्या अंतर्गत बार्शी रेल्वे स्टेशनचा विकास सुद्धा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. मी लातूरला आपण रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन जवळपास रेल्वे मंत्री महोदय दोन वेळेस झालं, पण अजून काय तिथनं तयार झालेला कोच काय त्या रेल्वे फॅक्टरीच्या माध्यमातून बाहेर पडलेला नाही. ती सुद्धा आपण लक्ष द्यावं आणि ताबडतोब ती रेल्वे कोच फॅक्टरी सुद्धा त्या ठिकाणी कार्यान्वित करावी, जेणेकरून माझ्या भागातल्या युवकांना त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आणि एक शेवटची मागणी आहे, पनवेल नांदेड गाडीला आम्ही ढोकी स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेज मागतोय आणि लातूर मुंबई जी गाडी आहे ती कळंब रोड स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेजची मागणी बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वेळेस केलेली आहे. या सभागृहात सुद्धा मी बऱ्याच वेळेस हा विषय मांडलाय. तर ही एक मागणी त्या ठिकाणी सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांनी पूर्ण करावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून रेल्वे मंत्री महोदयांना करतो.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.